हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्या पुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे विसरू नको तुझी ती माय माऊली. या गीताचे गायक आहेत वैभव खुने, संगीतकार आहेत मिलिंद मोहिते आणि गीतकार आहेत जगदीश गोरशे. विसरू नको तुझी ती माय माऊली, विसरू नको तुझी ती माय माऊली, त्या आई बापान रे तुला दुनिया दाविली, त्या आई बापान रे तुला दुनिया दाविली. दिवसा रात्री जवा तू रडता राहीना, दिवसा रात्री जवा तू रडता राहीना, झोपायला झोळीचा केला रे पाळणा, झोपायाला झोळीचा केला रे पाळणा. दोन्ही हाताचा करुणी खेळणा, दोन्ही हाताचा करुणी खेळणा, राहू दे रे याची जरा थोडी जाणीवना, राहू दे याची जरा थोडी जाणीवना. तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, त्या आई बापानं रे तुला दुनिया दाविली, त्या आई बापानं रे तुला दुनिया दाविली. दुधाचा एक एक पाजला रे घोट, खाऊ पिऊ घालून केलं तुला मोठ. दुधाचा एक एक पाजला रे घोट, खाऊ पिऊ घालून केलं तुला मोठ. मोठा झाल्यावर फिरवू नको पाट, मोठा झाल्यावर फिरवू नको पाट, चिमटा घेऊन पोटाला शिकविली शाळा पाठ. उन्हातानामध्ये दोघरा बराबली, उन्हातानामध्ये दोघरा बराबली, त्या आई बापानं रे तुला दुनिया दाविली, त्या आई बापानं रे तुला दुनिया दाविली. त्यांच्या पुन त्यांच्या पुण्याईन तू झाला साहेब, चार माणसात तुझा वाढला रुबाब.
त्यांच्या पुण्याईन तू झाला साहेब, चार माणसात तुझा वाढला रुबाब. उलट बोलून देऊ नको त्यांना जबाब, उलट बोलून देऊ नको त्यांना जबाब. सुख आल्यावर नको होऊ कसाब. आई बापा पुढे शून्य पैका पाऊली, आई बापा पुढे शून्य पैका पाऊली. त्या आई बापान रे तुला दुनिया दाविली, त्या आई बापान रे तुला दुनिया दाविली. विसरू नको तुझी ती माय माऊली, विसरू नको तुझी ती माय माऊली. त्या आई बापान रे तुला दुनिया दाविली, त्या आई बापान रे तुला दुनिया दाविली, त्या आई बापान रे तुला दुनिया दाविली. खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.